रसिक मित्र हो, नमस्कार. मी Amitkumar Shelar, Amitkumar Shelar YouTube चॅनलवरून आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. रसिक मित्र हो, आपण माननीय श्री जयवंत शंकर भिसे यांच्या जातपीळ या कादंबरीचं अभिवाचन करत आहोत. त्या कादंबरीचा भाग 14वा आज मी आपणासमोर अभिवाचन करणार आहे. पण तत्पूर्वी आज जर आपण पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असाल किंवा माझा चॅनल चुकून यापूर्वी आपण सबस्क्राईब केला नसेल तर माझा चॅनल जरूर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर ही कथा, ही कादंबरी आपणाला जर आवडली असेल, आवडली असणारच आहे त्याबद्दल शंकाच नाही, तर ही कादंबरी आपण इतरांच्यापर्यंत शेअर कराल, लाईक कराल, त्याचबरोबर त्याच्यावरती आपले कमेंट्स, आपले विचार द्याल, जेणेकरून माननीय श्री भिसे सरांना आपला अभिप्राय ऐकून त्यांच्या लेखनाला आपण दाद द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि ऐकूया माननीय श्री जयवंत शंकर भिसे यांच्या जातपीळ या कादंबरीचा भाग 14वा. गावकोसाबाहेर मांगवड्यात जन्मलेली इंदू, तिनं पाहिलं होतं भकास दारिद्र्य, शेणामातीची बैठी घरं, फाटकी वस्त्र, खाण्यापिण्याची सतत आबाळ, गावगाड्यात पत नसलेली माणसं, कुत्र्या मांजऱ्या परास हीन हीन जगणं, लाचारवाणी जगणं, हे सगळं तिनं अनुभवलेलं होतं. आणि ही इंदू देगावच्या वाड्यात आली तेव्हा अगदी हबकूनच गेली होती, पुरती दडपून गेली होती. ही तर सारंच वेगळं होतं, दुसऱ्या जगात आल्यासारखं तिला वाटत होतं. भव्य होतं, श्रीमंती होती, वाड्यात कुठंच औषधाला दारिद्र्य नव्हतं, दारिद्र्याचा कसला मागमूस वाड्यात नव्हता. तिथं वाड्यावरनं पाणी आणायची, हिथं वाड्यात आड आहे, त्याला रहाट आहे, पाणी शेंदाय माणसं आहे ती, धनधान्यानं कणगे भरलेले आहे ती, दूध दुभतं मुबलक आहे, वांगी बटाट कारली, अहो भाज्या भाज्या रोजच्या रोज हऱ्याने येते ती, कोरड्यासाची काळजी नाही, कन्या की माडग ह्याची चिंता नाही, साऱ्यांची भरभराट आहे. पण हिथं आपल्या जातीचा फक्त नवरा आहे, सारी परक्या जातीची, मोठ्या कुळातली, पाटील घरातली.
त्यांचं आपलं पटेल का? आपल्याला समजून घेत्याल का? आणि आणि मला हे झेपल का? ह्या चिंतेनं तिचं मन पोखरलं होतं. पण थोड्याच दिवसात ती रुळली, त्यांच्यातलीच एक झाली. माई, अक्का, सकुताई, नेवरती भाऊजी सारीच माईनं वागवत्यात, तिची काळजी घेत्यात, तिला घडीभर इसरत नाहीत. वाईट जरा ती गप दिसली की लगेच म्हणतात, काय झालं अगं, काय दुखतंय का तुझं? बाया कर म्हणा वय, असं मायेने विचारते ती. सारी माणसं देवावानी आहेत, त्यांच्यावर तर साऱ्यांचा, तिच्यावर तर साऱ्यांचा जीव आहे. अक्काच्या तोंडात सारखं सांबाचंच नाव असते. माईचा तर लाडका ल्यूकच झालाय सांबा. नेवरती भाऊजीला तर त्यांच्या बिगार करमत नाही. सखुताई तर सारख्या सारख्या बाया त्यांच्या चेष्टा मस्करी करत्यात आणि त्यांना हसावत्यात. सुरुवातीला वाटलेल्या परकेपणाच्या भीतीनं आता तिला हसू येत होतं. पहिल्यांदा ती मालनला अक्का साब म्हणली. तेव्हा मालन म्हणली होती, ए मला फक्त अक्का म्हण, सांबा मला अक्काच म्हणतो, सांबा तुला इंदू म्हणतो, पण मी तुला वहिनी म्हणणार बाया. अगं तू लहान असलीस तरी तरी माझी भावजव आहेस. हो, भावजई आहेस माझी. अक्का तुम्ही मला इंदूच म्हणा. तुमच्या तोंडून इंदू ऐकलं की जीव बघा हरकून जातो. आणि तुम्ही इंदू म्हणल्याला लय गोड वाटतं मला. इंदू मनापासून बोलली आणि मालन हसली. आणि सांबानं इंदू म्हणल्यावर कसं ग वाटतं? ए लय गोड, अक्षी गुळाच्या ढेपवानी. सखू मधीच बोलली तशी इंदू इंदू लाजली. अहो तिचं लाजणं अगदी निरागस वाटलं. इंदू तुला करमतय ना ग? त्याने कितीतरी वेळा माईनं तिला विचारलं. सगळी जेवायला एकत्रच बसायची. तिनं केलेल्या भाकरीचं माईंना लय लय कौतुक वाटायचं. तिची भाकरी अगदी गोल कागदावानी पातळ असायची. भाकरीवर पापड असायचा.
एकदा एकदा तिला सारी शेती दावली, हिर मळ सगळं दावलं. कुठल्या रानात कुठलं पीक चांगलं येतं ती बी सांगितलं. आणि म्हणली, इंदू आता हे सारं तुम्हालाच बघायचंय बरं का. म्हणजे? तिनं काळजीनं विचारलं. त्या असं का म्हणत्यात? ती विचारात पडली. तेवढ्यात तेवढ्यात सांबा घोडं दौडत आला आणि गपकन घोडं थांबलं. त्यानं उडी टाकली तशी इंदू बघतच राहिली. अक्का, तुम्ही कधी घोड्यावर बसलाय का व? इंदूने विचारलं. तिच्या अचानक प्रश्नानं मालन जरा हसली. नाही का? तुला बसायचंय का? होय ग, तुला बसायचंय वय? मला नाही बाया, तिनं गाल फुगावलं. पण काय, कोण बसावणार का? <laughs> अगं सांबा आहे की. मी विचारलं होतं पण मला नाही म्हणलं. ए, तू अक्काला माझी चाडी सांगतीस वय? सांबाने विचारलं. मी कुठं होऊन त्यांना सांगितलंय, त्यांनीच विचारलं. तशी मालन हसली. सांबा पण गालात हसला. सांबा, ए सांबा, अरे तिला गवड्या बसव. सांबा थोडा लाजला. अक्का, तुझ्या मोर वय. मी आता तिकडच्या रानात निघाली या. असं म्हणून मालन वळली आणि ती बांध ओलांडून पलीकडे गेली. तशी त्यानं म्हणजे सांबानं इंदूला गापकन उचलली, गोड्यावर बसवली, लगाम धरून चालत चालत गाड वाटायला आला. माग वळून बघितलं, अक्का लांब गेली होती. इंदू, ए इंदू, तुला गोड पळवा येतं का ग? नाही. का? कसं येईल बया, मी पहिल्यांदाच बसली या. मग शिकवू का तुला? तिनं लाजून मान हलवली. सांबा तिच्या माग बसला. दोन्ही हातामध्ये तिला घेऊन लगाम धरला. घोड्याला टाच दिली. घोड घोड उदाळलं. अहो हळूहळू गती वाढली. आता घोड घोड बेभाम धावायला लागले. जणू जणू वाऱ्यावर स्वार झालं होतं. इंदूचा पदर वाऱ्यावर नाचत होता आणि तिच्या मुखावर मुखावर आनंदाचा हसू फुटलं होतं.
सावित्री, ए साऊ, माझी आठवण येते का ग? तुमची लय आठवण येते बघ, पण काय करू, सगळंच होत्याचं नव्हतं झालं, वाईट घडलं बघ. तुमच्या वाटेला मी वनवास आणला. मी खरंच वाईट आहे, वांगाळ आहे. तुला बी असंच वाटतंय ना? तुम्ही चुकला हे खरं आहे, पण तुम्ही वाईट नाही. तुमचा राग वाईट आहे. राग कुणाला नाही, सर्वांना असतो. पण तो जिथले तिथं थुकायचा असतो, गिळायचा असतो, साठवायचा नसतो. साठलेला राग म्हणजे सुरुंगाच्या दारुवाने असतो या. पण दारूला बत्ती बत्ती तरी लावावी लागती, तवा ती पेटती. रागाचं तसं नाही, धुमसत राहतो, कधी पेटल नियम नसतो. राग आंधळा असतो, त्याला बरं वाईट कळत नाही. नेमकं नेमकं हेच तुम्हाला कळलं नाही, म्हणून म्हणून सारा इस्कोट झाला. होय ग, खरं आहे तुझं, पटतंय मला. पण आता येळ निघून गेली या, नको ते घडून गेलं. मी आता किती बी चांगला वागलो तरी कुणाचा विश्वास बसायचा नाही, कुणी चांगलं म्हणायचं नाही. सगळे वाईट म्हणत्यात, वाईट समजत्यात. हे असलं जगणं नकोसं वाटतंय बघ. आणि तोंड लपवून जगण्याला काय जगणं म्हणत्यात वय. त्या परास मेललं बरं. साहू साहू, खरं सांगू, तुला शेवटचं भेटायचं म्हणून मी आलोया. आता कुकवाला जपू नको, आता कुकवाला जपू नको. आपल्या आपल्या राम लक्ष्मणाला जप. निघतो मी. अव अव थांबा की, अव थांबा. सावित्री मोठ्यानं ओरडली. तिच्या घाबऱ्या आवाजानं राम लक्ष्मण जागे झाले. मध्यान रात झाली होती. आईचं सारं अंग घामानं डबडबलं होतं. पोरं घाबरली. I I काय झालं ग? ए आय, काय झालं, का वरडतीस? रामानं विचारलं. तसं तिनं त्या दोघांना कुशीत घेतलं आणि रडायला लागली.
लय वांगाळ सपान पडलं होतं रे. होय, लय वांगाळ सपान पडलं होतं. जीव नुसता घाबरा गोबरा झालाय बघ. कसलं ग? रामानं विचारलं. तरी ती गपच होती. तिला गप बघून धाकला लक्ष्मण म्हणला, आय तो सांब्या तलवार घेऊन माराय आला होता का ग? नाही र, तो इतका वाईट नाही. वाईट नाही कसा? त्यानंच सरजा बापूला मारले. इठ्ठल नाना, संपत नाना, तुका दादाला पण सांबानच मारले. नामू काकाला पण त्यानंच लोळा केलाय. तरी बी तो कसा वाईट नाही म्हणतीस? राम चिडून बोलला. बापासारखाच तो बी डोसक्यानं भडक आहे. राम, अरे तो वाईट नाही, त्यानं मुद्दाम कोणाला मारलं नाही. तो चावरात येऊन वैर मिटवा मिटवा म्हणला होता. त्यानं तुझ्या बाला लय समजावलं, पण तुझ्या बानं ऐकलं नाही. आगीशी खेळ मांडला. अरे रामा लेकरा, परक्या बाईला आई बहिणीच्या रूपात बघणारा सांबा वाईट कसा असेल र, वाईट कसा असेल? तिचं ऐकून राम गप झाला. मग आई कशाला बेहाली हे जाणून घ्यायचं होतं म्हणून तो म्हणला, सपन कशाचं पडलं? अरे तुझ्या बाच काय म्हणलं? काय नाही, राम लक्ष्मणाला जप म्हणलं. आणखी तो कसल्या तरी संकटात असतील, जीवाला गोहर लागलाय बघ. तिनं डोळ्याला पदर लावला. सारं सपान पोरांना सांगावंसं वाटलं नाही. पोरं लहान आहे ती, एवढी समज नाही. पण तिच्या मनात उलघाल उलघाल चालली होती. जीवाला रुखरुख लागली होती. सपान असं का पडावं आणि आजच का पडावं? त्याने जीवाचा घातपात तर केला नसल. मग मग कुंकुवाला जपू नको असं का म्हणलं? कुठं असतील ते आता? कसं असतील? देवा देवा परमेश्वरा, डोळं मिटण्याआधी गाठ पडू दे र, गाठ पडू दे.
सातारा पोलीस सारा जिल्हा पिंजून काढत होते. वाड्या वस्त्या डोंगर दऱ्या सारं सारं डुंडळत होत. बाळू पाटलाचा ठाव ठिकाणं शोधत होत. पण शोधणाऱ्याच्या वाटा वेगळ्या आणि पळणाऱ्याच्या वाटा वेगळ्या असत्यात. म्हणूनच फरारी फरारी हा ह्या नावाचा जन्म झाला असावा. पोलीस त्यांचा मागमूस काढत होता तेव्हा महाबळेश्वर महाड मार्गानं बाळू पाटील कोकणात उतरला. दिसल त्या रस्त्यानं निघाला होता. कधी हमाली करून तर कधी भीक मागून पोटाचा खळग भरत होता. जिथं रात होईल तिथं झोपत होता. उजडायच्या आधीच रस्ता चालायचा. कुठं जायचं कुठं थांबायचं त्याचं त्यालाच माहीत नव्हतं. पोलिसांच्या ससेमिऱ्यापासून लांब कुठंतरी जायचं होतं एवढंच त्याला कळत होतं. अहो कित्येक दिवसांनी त्याची पावलं त्याला त्याला नवसरीत घेऊन आली होती. नवा मुलूक, नवी माणसं, नवी भाषा. सु आवे छे, सु करवाने छे, काय बोलत होती त्याला काय कळत नव्हतं. नऊवार लुगड्याचा कासुडा घातलेली मराठमोळी बाई त्याला कुठंच दिसत नव्हती. तिथल्या बाया गोऱ्या नाजूक कांतीच्या होत्या. साऱ्या उलटा पदर डुईवर घेत होत्या. कमरेला चांदीचा चाव्यांचा जोडगा खवत होत्या. आपल्याकडं बायकोला कारभारीण म्हणत्यात, हित शेठाणी म्हणत्यात. हाटेलातल्या सगळ्या जिन्सात अहो नुसता गुळ असतो या. झणझणीत झणझणीत काहीच नाही. खरड्यात पण गुळ टाकलेला. आणि त्यांची भांडणं <laughs> भांडणं पण गुळचाट, शेजाऱ्याला बी कळत नाही. असा असा तो नवा मुलूक त्याला सोयीचा वाटला. गावापासून लय लांब आलेलं त्याला जाणवलं. पोलिसाचं भ्या कमी झालं. त्यानं आता इथं भटकंती थांबवली. मिसळपावच्या टपरीवर हमालाची ओळख झाली. दिनेश भाईच्या गोदामात त्याला काम मिळालं. विसाव्याला पत्र्याची खोली भेटली. एका हमालानं जुनी त्याची गोदडी त्याला आणून दिली. दुसऱ्यानं चादर दिली. देगावचा पाटील आता नवसरीचा हमाल झाला होता. नवसरीत येऊन त्याला आता 4.5 वर्ष लुटली होती. पण जीव त्याचा कधीच रमला नाही. गडीभर सुख लाभलं नाही. दिवसभर हमाली करून थकलेल्या शरीराला झोप झोप येतच नव्हती. कित्येक कित्येक राती त्यानं जागूनच काढल्या होत्या.
तो फसलेला दरवडा त्याला आठवत होता. सर्जा आठवत होता. साऊ, राम, लक्ष्मण त्याला आठवत होते. त्यांचा दुरावा त्याचं काळीज काळीज कुरतडत होता. विठ्ठल, संपत, तुका, नामू पैलवान सारी सारी त्याच्या डोळ्यापुढे फिरत होती. आणि आणि सांभा घोड्यावर बसून टाळवर नाचलेला त्याला दिसत होता. त्याची बेचैनी वाढत होती आणि झोप झोप सैरा वायरा उधळत होती. मग बिडी, गांजा, दारू सगळ्या सगळ्या नशांनी त्याला जवळ केलं. तवा घडीभर झोप लागत होती. तरी अर्धवट सूड राहिला म्हणून त्याचा जीव सारखा सारखा तडपडत होता. सर्जेच्या प्रेताला दिलेलं वचन त्याला सारखं आठवत होत. मी सूड घेईन, ओ मी सूड घेईन. तो सर्जाच्या आत्म्याला रोज रोज सांगत होता. कित्येक दिवसांची उलघाल उलघाल नुसती त्याच्या जीवाची होत होती. पण आज त्याच्या डोक्यातल्या सैतानाची समजूत निघत नव्हती. गांजा दारूची नशा त्याला चढत नव्हती. सर्जाला दिलेली आणि आक्रोश करत होत दिलेली आन, सर्जाला दिलेली आन आक्रोश करत होती. आज डोळा लागणार नाही ह्याची त्याला खात्री झाली. कोंडलेल्या सोडाला जाग आली. तो बेचैन झाला. आजवर नुसताच सूड घेईन म्हणून, पण कधी अन आपलं हितच काय बरं वाईट झालं तर सुडाचं काय? सर्जाचा आत्मा काय म्हणेल? माझ्या सर्जाचा आत्मा तडफडत तडफडत असल. आन खरी केली पाहिजे. हो, आपण घेतलेली आन खरी केली पाहिजे. त्याच्याशिवाय त्याच्या आत्म्याला मुक्ती मिळायची नाही. ह्या नवसरीत 4-4.5 वर्ष झाली. आता पोलीस तपास बी थंडावला असेल. त्याचं बेचैन मैन सावध झालं. सांभानं सारी माणसं मारली. त्याच्या ताकदीचा पुरा अंदाजच आला नाही. ही मोठी फसगत झाली. माझं वैर मालीबर होतं, सांबासंग नव्हतं, पण तो शिरगावचा आबा पाटलाला दिलेल्या शब्दासाठी लढला. पण आता आता गाफील ठेवून डाव साधायचा. ज्या मालीसाठी एवढं घडलं तिची मस्ती जिरवायची. ती ती माझ्या तोंडावर थुकली. तिच्या थुकल्याचं बी परतफेड करायची आहे. तिच्या पायीच माझ्या घरादाराचा इस्कूट झालाय. माझ्या माझ्या संसाराला वनवा लागलाय. मला मला वनवासी केलं. साऱ्याचं मूळ मालन आहे. मग तिला सुखात कशी जगू द्यायची? लवकरात लवकर तिचा काटा काढलाच पाहिजे. ह्या विचारानं तो बेभान झाला. त्या झिटीत उठला आणि आणि पेटत्या पेटत्या दिव्यावर तोंड धरलं, पेटत्या दिव्यावर तोंड धरलं. वेदनेनं तो कळवळला. चटक चटक सोसलं, कळ दाबली. तो धाडशी होता, जिद्दी होता आणि सारं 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 तोंडच त्यानं भाजून घेतलं. झाकलेलं डोळं तेवढं साबूत ठेवलं. त्यानं आरशात बघितलं. त्याचा चेहरा विद्रूप झाला होता. त्यानं खोबरं जाळून भाजलेल्या चेहऱ्याला लेप दिला. ओल्या जखमा घेऊनच त्यानं नवसरी सोडली. मल्हारी, मल्हारी थांब, मल्हारी, अरे अरे मल्हारी, अरे थांब की. मालन लोगड्याचा घोळ सावरत पळत होती. 3.5 वर्षाचा गुटगुटीत मल्हारी देवळाच्या पायऱ्या चढत होता. सावळ्या रंगाचं ते तरतरीत पूर लहानगाचा संभाच वाटत होता. नाकी डोळी अगदी तसाच होता. तो देवळाच्या पायऱ्या चढून वर गेला. टाळ्या पिटत म्हणाला, मोती आई, मोती आई भिली, मोती आई भिली. त्याच्या जवळ जाईपर्यंत तिला धाप लागली होती, तरी तिनं त्याला मोठ्या कौतुकानं उचलून घेतलं. मटामटा त्याचं मुख घेतलं आणि म्हणली, सोन्या, अरे किती जोरात पळतोयस र, मला गावला नाहीस. मी कुणालाच घावत नाही. हो, तुझ्या आबाला पण? हो, आबाला पण घावत नाही. आबांकडे घोडा आहे, असू दे, तरी बी घावायचो नाही. तू लय हुशार आहेस. पुन्हा त्याचं मुख घेतलं. त्याचं कौतुक करण्यात तिचा सारा दिस जायचा. त्याच्यामुळं तिच्या वैरान जगण्याला आनंदाचं उदान आलं.
त्याच्या बोबड्या बोलातच तिला सुख गवसलं होतं. तीच त्याला न्हाऊ घालायची, भरवायची. तो पण तिच्या भोवतीनं घुटमळायचा. बाळवत्यात होता, बाळवत्यात होता तवाच इंदूपाशी झोपला होता. आता मालनच्या मांडीवर झोप घेऊन.